रागाच्या भरात तिने त्याची गचांडीच पकडली. संतापाच्या भरात ती संतोषच्या अंगावर धावून गेली. त्यात तिच्या नखाचे ओरखडे त्याच्या मानेवर उमटले. संतोषने लोखंडी सुरी त्याच्या खिशातून बाहेर काढली. त्या सुरीने त्याने तिच्या पोटावर, मांडीवर आणि पायावर वार केले. यातच तिचा मृत्यू झाला. संतोषने मायाला का मारले याची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. जळगाव जिल्ह्याच्या चाळीसगाव तालुक्यामध्ये पिंपळगाव म्हाळसा हे एक लहानसे गाव आहे. ह्या गावात संतोष भिल हा विवाहित तरुण राहत होता. घरची जेमतेम परिस्थिती असलेला संतोष हा गावातील लोकांच्या बकऱ्या आणि मेंढ्या चारण्याचे काम करत होता. पाच वर्षापूर्वी याच गावातील संजय विक्रम मोरे हा तरुणही बकऱ्या चारण्याचे काम करत होता. संतोष आणि संजय हे दोघे बकऱ्या चारणारे तरुण एकमेकांचे मित्र झाले होते. बघता बघता दोघांमध्ये घनिष्ठ मैत्री झाली. दोघा मित्रांनी आपले मोबाईल क्रमांक एकमेकांना दिले. त्यातून दोघे मित्र एकमेकांसोबत मोबाईलवर संपर्क साधत होते. काही दिवसांनी संजय हा संतोषाला आपल्या घरी बोलावू लागला. त्यामुळे संजयच्या घरी संतोष जाऊ लागला. या निमित्ताने संजयची पत्नी माया आणि संतोष या दोघांची ओळख झाली. बघता बघता माया आणि संतोष यांची नजरानजर होण्यास सुरुवात झाली. या नजरेच्या खेळात माया आणि संतोष हे दोघे एकमेकांच्या सहवासात आले. सहवासातून माया आणि संतोष यांच्यात प्रेमाचा अंकुर फुलत गेला. लवकरच माया आणि संतोष यांनी एकमेकांना आपापले मोबाईल क्रमांक दिले. माया आणि संतोष यांची लव्ह स्टोरी सुरू होती. माया आणि संतोष हे दोघे देहभान विसरून एकमेकांवर प्रेम करू लागले. दोघे एकमेकांसोबत चोरून लपून फोनवर बोलू लागले, एकमेकांना भेटू लागले. दोघांमध्ये चुपके चुपके घनिष्ठ प्रेमसंबंध निर्माण झाले. माया कित्येकदा संतोषला तिच्या घरी तर कधी बाहेर भेटण्यासाठी बोलावत होती. त्यातून दोघांमध्ये शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. वास्तविक माया आणि संतोष हे दोघे विवाहित होते. दोघांना आपला संसार होता. दोघांना आपले मुले बाळे होती. मात्र दोघे वासनेच्या आहारी गेल्याने त्यांना कशाचेच भान राहिले नव्हते. दोघांचे वरवर प्रेम असले तरी दोघे एकमेकांसोबत शरीरसुख घेण्यासाठी आतुर होत असत. मोबाईलच्या माध्यमातून दोघे एकमेकांना आपले लोकेशन सांगून भेटीसाठी येत होते. दोघे एकमेकांना भेटत होते तेव्हा दोघे मनसोक्त कामक्रीडा करत होते. मायाने तिच्याकडे दोन मोबाईल क्रमांक ठेवले होते. कधी एका नंबरवरून तर कधी दुसऱ्या मोबाईल नंबरवरून ती संतोषच्या संपर्कात राहत होती. माहेरी गेल्यावरही ती त्याला न चुकता ठरलेल्या जागेवर बोलावत असे. दोघांमध्ये मोठ्या प्रमाणात शरीरसंबंध प्रस्थापित झाल्यामुळे ती त्याच्याकडे हक्काने पैसे मागू लागली. शरीरसंबंध आटोपल्यानंतर संतोष तिला खुशीने पैसे देऊ लागला. दोघांचा हा खेळ राजीखुशीने सुरू होता. मात्र अनैतिक संबंध हे शेवटी अनैतिक मात्र अनैतिक संबंध हे शेवटी अनैतिकच असतात. त्यांचा शेवट हा नेहमीच वेदनादायी असतो, हे दोघांना मात्र ठाऊक नव्हते.
संतोष हा मायाच्या एवढ्या आहारी गेला होता की त्याने त्याच्या छातीवर मायाचे नाव गोंदून घेतले होते. तो गरजेनुसार तिला पैसे देत होता. त्याच्याही पुढे जाऊन त्याने तिला सोने खरेदी करून दिले. आपल्याला गरजेनुसार पैसे आणि सोने मिळत असल्याचे बघून मायाचा मोह दिवसेंदिवस वाढत गेला. प्रेम या शब्दाची जागा मोह आणि व्यवहाराने कधी घेतली हे तिला समजलेच नाही. माया गरजेपेक्षा अधिक पैशाची मागणी संतोषकडे करू लागली तेव्हा तो भानावर आला. माया आपल्याला प्रेम करत नसून आपल्यासोबत व्यवहार करत असल्याची जाणीव संतोषला झाली. आता त्याचे डोळे उघडले होते. मात्र झाकली मूठ सव्वा लाखाची असे मनाशी म्हणत तो गप्प बसला होता. एके दिवशी शेतातील मका विकून आलेले वीस हजार रुपये त्याने तिला दिले. त्यानंतर ती मुलाच्या लग्नासाठी त्याच्याकडे साठ हजार रुपयाची मागणी करू लागली. मी काही दिवसापूर्वीच तुला वीस हजार रुपये दिले होते, आता माझ्याकडे तुला देण्यासाठी साठ हजार रुपये नाहीत असे त्याने तिला समजावून सांगितले. त्यानंतर दोन एप्रिलचा दिवस उजाडला. या दिवसाची रात्र मायाच्या जीवनातील अखेरची रात्र होती. या रात्री तिचे संतोषसोबत होणारे शरीरसंबंध अखेरचे होते हे तिला ठाऊकच नव्हते. त्या दिवशी संतोष त्याच्या पत्नीसोबत एका लग्नाला गेला होता. त्यावेळी त्याला मायाचे सतत फोन येत होते. आपण दोघे रात्रीच्या अंधारात मक्याच्या शेतात भेटू असे तो तिला म्हणाला. दोघांची भेटण्याची वेळ आणि ठिकाण निश्चित झाल्यानंतर माया शांत झाली. तिला रात्र होण्याची आतुरता लागली होती. आज रात्री संतोषसोबत कामक्रीडा केल्यानंतर त्याच्याकडे ती साठ हजार रुपयांची मागणी करणार होती. त्या दिवशी लग्न समारंभ आटोपल्यानंतर सायंकाळी संतोष पत्नीसोबत घरी आला. आज रात्री मायाला भेटण्यासाठी जाण्याचे त्याच्या लक्षात आले. रात्री नऊ वाजता तो मक्केच्या दिशेने पायी जाण्यास निघाला. रात्रीची वेळ असल्याने जंगल परिसरात जंगली प्राण्यांचा संचार असतो हे संतोषला माहीत होते. जनावरांपासून संरक्षण म्हणून त्याने लोखंडी सुरा सोबत बाळगला होता. ठरल्यानुसार तो रात्री अकरा साडे अकरा वाजण्याच्या सुमारास मक्याच्या शेतात गेला. माया आणि संतोषने त्या ठिकाणी मस्तपैकी कामक्रीडा केली. कामक्रीडा पूर्ण झाल्यानंतर मायाने त्याच्याकडे साठ हजार रुपयांची मागणी सुरू केली. तेव्हा तो तिला म्हणाला, माझ्याकडे आता एवढे पैसे नाहीत, माझ्याकडे जेव्हा पैसे येईल तेव्हा मी तुला देईल. ही अशी बोलणे ऐकून माया अजून चिडली. रागाच्या भरात तिने त्याची गचंडीच पकडली. तिचा तो रुद्रावतार बघून संतोषने तिला बाजूला केले व तो घरी जाण्यास निघाला. मात्र मायाने त्याचे पाय धरून त्याची वाट अडवली. ती ऐकत नसल्याने संतोषने चिडून जाऊन तिला लाथ मारून बाजूला केले. तरीही ती त्याच्या अंगावर जाऊन त्याला मारहाण करू लागली. तिच्या या मारहाणीमध्ये तिच्या नखांचे ओरखडे त्याच्या मानेवर उमटले. तिच्या नखांचे ओरखडे मानेवर उमटल्याचे बघून संतोषला तिची चीड आली. त्यांनीही संतापाच्या भरात तिला जमिनीवर दाबून धरली. रात्रीच्या वेळी जनावरांपासून बचाव करण्यासाठी सोबत आणलेली लोखंडी सुरी त्याने खिशातून बाहेर काढली.
त्या सुरीने त्याने तिच्या पोटावर, मांडीवर आणि पायावर वार केले. यामध्ये तिचा मृत्यू झाला. मृत्यू झाल्यावरही त्याने पुन्हा दगड उचलला आणि संतापाच्या भरात त्याने तो दगड पुन्हा मायाच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर मारला. भान हरपलेल्या संतोषने माया मरण पावल्याचे समजून तिला खांद्यावर उचलून गिरणा नदीपात्रात आणून टाकले. आजूबाजूला पडलेली वाळू त्याने तिच्या अंगावर टाकून तिला बुजवण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. मायाची साडी आणि परकर त्याने जवळच असलेल्या नाल्यात टाकून देत दगड काटेरी झुडपात लपवला. ज्या लोखंडी सुरीने त्याने मायाला मारले होते ती सुरी त्याला सापडत नसल्यामुळे तो घाबरला होता. तशाच अवस्थेत रात्रीच्या वेळी तो घरी परत आला. दुसऱ्या दिवशी जणू काही झालेच नाही अशा अवस्थेत तो नेहमीप्रमाणे बकऱ्या चारण्यास निघून गेला. दुसऱ्या दिवशी तीन एप्रिलच्या सुमारास सकाळी मायाचा मृतदेह वरखेड बुद्रुक येथील गावकऱ्यांच्या नजरेस पडला. या घटनेची माहिती पोलीस स्टेशनला मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी जवळपास तीनशे गावकरी जमले होते. सर्वांसमक्ष महिलेचा मृतदेह बाहेर काढला असता तो उपस्थित गावकऱ्यांसह नातेवाईकांनी ओळखला. मयत मायाबाई मोरे हिची ओळख पटल्यामुळे तपासाचा निम्मा ताण कमी झाला असला तरी मारेकरी कोण आणि त्याने मायाला का मारले याचा तपास लागणे गरजेचे होते. मयत मायाबाईचा मोबाईल क्रमांक तिच्या नातेवाईकांकडून घेण्यात आला. तिला शेवटचा कॉल कोणाचा आला आणि तिने शेवटचा कॉल कोणाला केला याचा तपास करण्यात आला. तिच्या मोबाईल क्रमांकावर संतोष भिल याने अनेकदा बोलणे झाल्याचे तपासात उघडकीस आले. हा धागा पकडून संशयाची सुई संतोष भिल याच्यावर स्थिरावली. संशयित आरोपीच्या रूपात संतोष भिल याला ताब्यात घेतले आणि त्याने आपला गुन्हा कबूल केला. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.